Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त खास गोड पदार्थ, श्रीकृष्णाला आवडणारी तांदळाची खीर बनवली आहे. गोकुळाचा गोडवा आणि आपल्या घराचा सुगंध. जन्माष्टमीनिमित्त खास तांदळाची खीर घेऊन आली आहे. श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाला गोड सुरुवात. जन्माष्टमीच्या निमित्त खास प्रसादासाठी तांदळाची खीर. माखनचोर बाळकृष्णाच्या जन्मदिनी गोड प्रसादाशिवाय कसं चालेल? मग घरगुती साधी पण अप्रतिम चव असलेली तांदळाची खीर मी आज खास दाखवणार आहे. चला बनवूया स्वादिष्ट तांदळाची खीर. एका भांड्यामध्ये आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. मी अर्धा लिटर दुधाची खीर बनवणार आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. अर्धा लिटर आपण दूध घेतलं आहे. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि दूध उकळण्यासाठी ठेवायचं आहे. हळूहळू मंद आचेवर दूध आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. काजू घ्यायचे आहेत, वेलची, केशर, साखर, बासमती राईस आणि मिल्क पावडर घ्यायची आहे. तुम्हाला अजून तुमच्या आवडीचे कोणते ड्रायफ्रूट्स घ्यायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. मिल्क पावडर अजिबात स्किप करायची नाही आहे. तांदळाच्या खिरीची संपूर्ण चव ही मिल्क पावडरवर अवलंबून आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढी तुम्ही साखर घेऊ शकता, पण तांदळाची खीर म्हटलं की थोडी गोडसरच छान लागते. दूध छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आणि खीर बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला दूध सतत ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत दुधाचा रंग बदलत नाही तोपर्यंत छान आपल्याला दूध ढवळून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये आपण बासमती राईस, काजू, वेलची टाकून छान आपण हे सर्व बारीक करून घेणार आहोत. थोडीशी ही पावडर आपल्याला भरड ठेवायची आहे.
श्रीकृष्ण जन्माष्टमी ही भगवान श्रीकृष्णाचा जन्म साजरा करण्याचा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार मानले जातात. त्यांचा जन्म मथुरा येथे कारागृहात झाला. श्रीकृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता झाला आणि त्यांना वासुदेवांनी गोकुळात नंद यशोदेच्या घरी पोचवले. दूध बऱ्यापैकी छान गरम झाल्यानंतर आपण जी पावडर बनवली होती ती त्या दुधामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हळूहळू दूध छान आपल्याला हे आटवायचं आहे. छान आपण ही पावडर त्या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मस्त खीर आपल्याला ढवळून घ्यायची आहे. सतत आपल्याला हे ढवळून घ्यायची आहे खीर. खिरीचा सुगंध आता घरभर पसरला आहे. हा सुगंध बघा, जणू काही मंदिरातील प्रसादाचीच आठवण येते. छान आपल्याला जी तांदळाची आपण पावडर करून घेतली आहे ती मस्त शिजवून घ्यायची आहे. तांदूळ अगदी मऊसर शिजला की खिरीला लागणारं टेक्स्चर येते. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे खिरीला छान टेक्स्चर येते आणि खीर खूप स्वादिष्ट बनते आणि खीर घट्ट होण्यास मिल्क पावडर मदत करते. साखर आणि दूध एकत्र आल्यावर खिरीचा चव आणि रंग छान दिसतो. बाळकृष्णाला आवडेल असा गोडवा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल की श्रीकृष्णाच्या जन्माला दुधाच्याच वस्तू का बनवतात? तर भगवान श्रीकृष्ण यांना लहानपणी दूध, दही, लोणी, तूप आणि गोड पदार्थ खूप आवडायचे. म्हणून भक्त श्रीकृष्णाच्या आवडीचा गोड पदार्थ प्रसाद म्हणून बनवतात, जेणेकरून त्यांना आनंद होईल आणि कृपा मिळेल. छान आपल्याला ही खीर ढवळून घ्यायची आहे. फ्लेम आपण मंद मंद ठेवणार आहोत. थोडी आपली खीर घट्ट झाली आहे आणि खिरीला छान उकळीसुद्धा आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. मंद आचेवर हळूहळू तांदूळ छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
खिरीचा रंग छान आता बदलत चालला आहे. मस्त उकळी आली आहे खिरीला. थोडक्यात खीर बनवणं हे श्रीकृष्णाच्या आवडीचं अन्न अर्पण करण्याचं आणि त्यांना आनंद साजरा करण्याचं एक सुंदर माध्यम आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढी तुम्ही साखर खिरीमध्ये टाकायची आहे. तांदळाचा गोड सुगंध मस्त घरभर पसरला आहे. तुमच्याही घरात असा सुगंध दरवळू दे. ही खीर फक्त गोड नाही तर प्रत्येक चमच्यात आठवणीचा स्वाद आहे. मस्त आपली घट्टसर खीर झाली आहे. हळूहळू खीर आटवायची आहे, म्हणजेच खऱ्या चवीचं गुपित. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. तांदूळ, दूध आणि साखर साधं पण मनाला भिडणारं एकदम कॉम्बिनेशन आहे. गॅसवर उकळणाऱ्या खिरीतलं प्रेम हळूहळू घट्ट होतंय. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार ही खीर. ही खीर सणासाठी खास, पण प्रेमानं बनवली तर रोजच सण. थोडीशी वेलदोड्याची जादू आणि सुगंधाची मेजवानी तयार. आपल्या घराची पारंपरिक गोड रेसिपी जी प्रत्येक सणाला खास बनवते ती म्हणजे तांदळाची खीर. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी बारीक कापलेले काजू टाकणार आहोत. मस्त खिरीचा जबरदस्त रंग आला आहे. गोड पदार्थात पहिलं नाव घ्यायचं झालं तर लगेच आठवते ती म्हणजे तांदळाची खीर. हळूहळू दूध घट्ट होते आणि खिरीचा सुगंध मस्त घरभर दरवळतोय. गोड पदार्थांची खरी मज्जा म्हणजे त्याचा सुगंध घरभर पसरतो तो क्षण. खिरीची संपूर्ण चव आटण्यावर अवलंबून असते. तिला छान घट्ट करायची आणि मंद आचेवर ठेवायची आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ही तांदळाची खीर. मस्त आपली खीर घट्ट झाली आहे.
नऊशे पंच्याऐंशी सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. आता फक्त पंधरा सबस्क्रायबर हवे आहेत हजार पूर्ण होण्यासाठी. तर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. तुमच्या एक सबस्क्रिप्शनमुळे महाराष्ट्रातली मराठी मुलगी पुढे जाईल आणि तिचं स्वप्न साकार होईल. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करत जा. मस्त गरमागरम तांदळाची खीर खाण्यासाठी तयार आहे. ही खीर तुम्ही गरम गरमसुद्धा खाऊ शकता किंवा थंड झाल्यावर सुद्धा खाऊ शकता. ही झाली आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी खास प्रसादाची तांदळाची खीर. नक्की करून बघा आणि बाळकृष्णाला नैवेद्य दाखवा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत.